प्रभाग क्रमांक वीस गायकवाड पाडा नंबर दोन येथील जनता पाण्यासाठी वणवण भटकत आहे आणि वॉटर सप्लायवाले चोरीचे पाणी विकून मालामाल होत आहेत. लाखो लिटर पाणी चोरी होत असून उल्हासनगर महापालिकेचे कर्मचारी आणि अधिकारी गाढ झोपेमध्ये आहेत. उल्हासनगर पाच प्रभाग क्रमांक वीसमधील गायकवाड नंबर एक संतोषी माता कॉलनी येथे गेल्या काही दिवसापासून पाणी टंचाई निर्माण झाली आहे. या समस्येवरती तोडगा निघावा म्हणून माजी नगरसेवक व व सभापती सुरेश गायकवाड तसेच समाजसेवक अजय गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक नागरिकांनी बेमुदत साखळी उपोषण सुरू केले होते. या संदर्भात उल्हासनगर महापालिका पाणीपुरवठा उपविभागाने अधिकृत पत्राद्वारे उत्तर दिले असून सदर क्षेत्रातील पाणी समस्येच्या कायमस्वरूपी प्रश्न सोडवण्यासाठी प्रशासन प्रयत्नशील असे असे स्पष्ट केले आहे. प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार उल्हासनगर पाचमधील प्रभाग वीस हा उंच जलकुंभापासून दूर असल्याने तांत्रिक कारणामुळे तेथे कमी प्रमाणात पाणी पुरवठा होत आहे. मात्र या समस्येवर कायमस्वरूपी उपाय म्हणून दुर्गापाडा येथे स्वतंत्र कुंभ उभारण्याचे काम सुरू असून लवकरच ते पूर्ण होऊन पाणीपुरवठा नियमित पाणीपुरवठा सुरू केला जाईल असे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. यामुळे प्रशासन आणि नागरिकांना बेमुदत उपोषण मागे घेण्याचे आवाहन केले. स्थानिक नागरिकांनी तात्पुरती स्थगिती देण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र वेळेवर काम पूर्ण न झाल्यास मुख्य महानगरपालिकेवर हंडा मोर्चा काढण्याचा इशारा समाजसेवक राजेश फेक यांनी माध्यमांशी बोलताना दिला आहे.
आले आम्हाला पाणी नाही आहे. दहा वर्षापासून खूप परेशान आहो आम्ही. आता पाईपलाईनची बात आली तर आम्हाला पाईपलाईन नाही भेटू राहिली. काय करावं आम्ही ना?
काय पण करून, कसं पण करून आम्हाला पाणी भेटायला पाहिजे.
दहा वर्ष झाले पाण्यासाठी, दहा वर्षापासून.
सर, हम लोग दस सालों से रहता हूँ, वहाँ कोई न नाली का व्यवस्था है, न रोड का व्यवस्था है, न पानी की व्यवस्था है। सब लोग परेशान है पानी के। जो भी आया जीत के गया, मगर हमें कोई सुविधा ना, न कोई लाभ, न कोई फायदा नहीं मिला। महानगर पालिका इतना स्वच्छ है, फिर भी ध्यान नहीं दे रही। हमारे दादाजी सुरेश गायकवाड़ जी, कुमारी कविता कुमारी कविता, कविता सुरेश गायकवाड़ जी बहुत ध्यान दे रहे हैं, मगर उनकी बातों का कोई ध्यान नहीं दिया जा रहा है। माताएं बहनें बहुत रात रात भर पानी भरती है, मगर कोई फायदा, रात रात कोई काम धंधा करता है, मगर कितना कोई व्यवस्था नहीं कर पा रहा है। इतना कष्ट है सर कि कोई निवारण नहीं कर पा रहा है। आप लोग से विनती है, महानगर महानगर पालिका से विनती है कि हमारा पानी दीजिए, रोड दीजिए और जो भी व्यवस्था है उसे स्वच्छ।
हम लोग जो पाँच नंबर गायकवाड पाड़ा, माननीय माजी नगर सेवक सुरेश जी गायकवाड़, इनके कार्यालय के परिसर में चौक में जमे हुए हैं। और पानी का जो विषय है, इस क्षेत्र में उल्हासनगर महापालिका का पानी पुरवठा विभाग काम करता है या नहीं करता है, यही यहाँ के नागरिकों को मालूम नहीं है। क्यों?